नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया EPFO खातेधारकांसाठी गुड न्यूज. केंद्र सरकार मोठा निर्णय घेणार, PF खात्यात जमा होणार 52,000 रुपये. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. PF खातेधारकांना लवकरच आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार यावेळी PFवरील व्याजदर 8.75% पर्यंत वाढवू शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. 2025-24 या आर्थिक वर्षासाठी व्याजदरात वाढ होणे अपेक्षित आहे, ज्याचा थेट फायदा तुमच्या ठेवीवरील व्याजदरावर होईल. तज्ज्ञांनी असा अंदाज वर्तवला आहे की सरकार यावर्षी व्याजदर 8.75% पर्यंत वाढवू शकतो. याचाच अर्थ जर तुमच्या खात्यामध्ये 6 लाख रुपये असतील तर तुम्हाला 52,000 रुपयापर्यंत व्याज मिळू शकते. जानेवारीमध्ये याला मंजुरी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. व्याजदरात वाढ झाल्यानंतर त्याचा थेट परिणाम PF अकाउंटमधील ठेवीवर होईल. ज्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात 5 लाख रुपये आहेत त्यांना अंदाजे 42,000 रुपये व्याज मिळू शकतो. ही रक्कम थेट तुमच्या निवृत्ती निधीत जमा होईल. नवीन आर्थिक वर्षासाठी जास्त दर मिळण्याची अपेक्षा असल्याने कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढला आहे. जानेवारीमध्ये अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. 8 कोटी PF खातेधारक या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहेत.